मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपची महत्त्वाची बैठक नुकतीच संपली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मुंबईचे भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं या बैठकीला विशेष महत्त्व आहे. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी Abhishek Muthal आपल्या सोबत आहेत. अभिषेक, या बैठकीमध्ये नेमकी कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे?
माधवी, मुंबई महापालिकेसाठी भाजपनं कंबर कसल्याचं दिसत आहे. एकूणच उमेदवारांसंदर्भात निश्चिती ही येत्या काही दिवसात आपल्याला होताना पाहायला मिळणारच आहे. मात्र कशा पद्धतीनं मुंबई महापालिकेसंदर्भात पुढे जायचं या संदर्भातली बैठक आपल्याला आज होताना दिसली आहे. भाजप आणि संघाचे काही महत्त्वाचे पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते आणि प्रामुख्यानं विशेष करून मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम असतील, हे देखील या बैठकीला उपस्थित होते. एकूणच बैठक आता संपलेली आहे आणि या संदर्भात जर पाहायचं तर मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक मानली जाते आहे. एकूणच मुंबई महापालिकेसंदर्भात Mahayuti मध्ये लढायचं जरी का असलं तरी अधिक जागा ही भाजप यांना लढण्याचा निर्धार त्यांच्याकडनं करण्यात आला आणि त्यामुळे एकूणच Mahayuti च्या पक्षांना सोबत घेऊनच जाताना पुढचे आपले उमेदवार कसे असेल आणि कशा पद्धतीनं पुढची रणनीती भाजप करणार आहे या संदर्भातली ही महत्त्वाची बैठक असल्याचं कळतंय.
अर्थातच आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाची बैठक आहे आणि अर्थात भाजपकडे एका बाजूला इन्कमिंग सुरू असताना दुसऱ्या बाजूला रणनीती आखण्यासाठी अशा प्रकारे बैठकांचं सत्रही सुरू आहे. अभिषेक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.